वर्षातून फक्त 2 वेळा यज्ञ कंकण बनवता येतं आणि ते आपल्या हातामध्ये बांधायचं असतं. पहिलं म्हणजे जेव्हा स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र सप्ताह असतो त्या वेळेमध्ये, आणि दुसरं म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त जेव्हा गुरुचरित्र सप्ताह असतो त्या काळामध्ये. तर आता 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त 4 तारखेला गुरुचरित्र पारायण सप्ताह काळ जो आहे तो सुरू होत आहे. 4 तारखेला 7 दिवसांच्या गुरुचरित्र पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे 4 जुलैला आणि याची समाप्ती जी आहे ती 10 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची आहे. आता या सप्ताह काळामध्ये 7 दिवसांचं गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, काय खायचं काय खाऊ नये याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. आणि त्यानुसार यापूर्वी जरी तुम्ही कधी गुरुचरित्र पारायण केलं नसेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकाल, एवढी साधी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला हे यज्ञ कंकण बनवायचं आहे आणि याच काळामध्ये ते आपल्याला घालायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातामध्ये घालायचं आहे. हे यज्ञ कंकण कशासाठी हातामध्ये घालायचं असतं? हे यज्ञ कंकण तुम्ही स्वतःच्या हातात घालू शकता, मिस्टरांच्या, मुलांच्या, तुमचे लहान बाळं असतील, लहान मुलं असतील, सासू सासरे, बहीण भाऊ सगळ्यांसाठी तुम्ही हे यज्ञ कंकण बनवू शकता आणि ज्याच्या त्याच्या हातामध्ये तुम्ही हे बांधू शकता. हे यज्ञ कंकण आपलं स्वतःचं किंवा आपल्या कुटुंबियांचं संरक्षण व्हावं यासाठी आपल्या हातामध्ये बांधायचं असतं. आजकाल बघा, प्रत्येक जणच आपला हितचिंतक असेल असं नाही. ते आपले मित्रमंडळी असू द्या, नातेवाईक असू द्या, शेजारी असू द्या, कोणीही असू द्या, बरेच जण तर आपल्यासमोर चांगलं बोलतात, आपल्यासमोर आपण काही चांगल्या गोष्टी सांगितल्या तर मला खूप आनंद झाला आहे, तुम्ही असंच पुढे जा तसं जा म्हणतात, पण पाठीमागून त्यांना ते वाईट वाटत असतं आणि आपलं चांगलं झालेलं बऱ्याच जणांना बघवत नाही. तर अशा वेळी सुद्धा अशा लोकांच्या नजरेपासून सुद्धा स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी हे यज्ञ कंकण आपल्याला आपल्या हातामध्ये बांधायचं असतं. आणि बऱ्याच वेळेला बघा, लहान मुलं रडतात, त्यांना नजर लागते, नजर दोष होतो बऱ्याच वेळेला बाहेरचं वगैरे या सगळ्या गोष्टी, तर त्यापासून संरक्षण करण्यासाठी सुद्धा आपण हे यज्ञ कंकण हातामध्ये बांधायचं असतं. बऱ्याच वेळेला आपल्या मुलांना चांगले संस्कार असतात वगैरे, पण जे दुसरे मुलं असतात ते त्यांना वाईट वळण लावण्यासाठी प्रवृत्त करतात की वाईट मार्गाला नेतात. मग अशा वेळी सुद्धा आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं, आपल्या पतीला वाईट गोष्टींचे वाईट नाद लावण्याचे त्यांचे मित्रमंडळी प्रयत्न करतात, तर त्यांचं संरक्षण व्हावं. म्हणजे आपल्यासाठी काय योग्य आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे याची समज आपल्याकडे यावी आणि नेहमी आपण सत्मार्गावर, योग्य मार्गावर चालावं, आपलं संरक्षण व्हावं यासाठी हे यज्ञ कंकण हातामध्ये बांधायचं असतं.
तर यज्ञ कंकण पुरुषांनी त्यांच्या उजव्या हातामध्ये बांधायचं असतं आणि महिलांनी डाव्या हातामध्ये बांधायचं असतं. जर तुम्ही केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करण्यासाठी वगैरे गेलात तर तिथे तुम्हाला यज्ञ कंकण हातामध्ये बांधलं जातं. पण तुम्ही घरी सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायण करणार असाल तर घरच्या घरी यज्ञ कंकण बनवण्यासाठी केशरी कलरची लोकर तुम्हाला आणायची आहे. पूजा साहित्याच्या दुकानात किंवा कटलरी दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर लोकर आणायची आणि जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण 4 जुलैला सुरू करणार आहोत तर ती लोकर जी आहे जिथे आपण पूजा मांडणी केली आहे गुरुचरित्र पारायणाची तिथे ग्रंथाच्या बाजूलाच ठेवायची आहे. तुम्ही पूजा मांडणी न करता पारायण करत असाल तर देवघरासमोर पारायण करत असाल तर देवघराच्या तिथे तुम्हाला ती लोकर ठेवायची आहे. आणि आपण 7 दिवस पारायण करत असताना गुरुचरित्राचे जे स्तोत्र मंत्र जे आहेत ते त्यावर पडतील आणि 7 दिवस ती लोकर जी आहे, जे यज्ञ कंकण आहे ते अभिमंत्रित होईल. जेव्हा आपण दुकानातून आणली होती तेव्हा ती फक्त एक साधी लोकर होती, पण 7 दिवस गुरुचरित्राच्या प्रत्येक एक शब्दाचा उच्चार त्यावर पडलेला आहे. ती लोकर अभिमंत्रित झालेली आहे आणि तेच आपलं यज्ञ कंकण आहे जे आपलं वर्षभर संरक्षण करणार आहे. आता यज्ञ कंकण मी जसं सांगितलं तुम्हाला वर्षातून 2 वेळा बनवायचं असतं, तर तुम्ही गुरुपौर्णिमेला यज्ञ कंकण बनवलं तर ते आपल्या हातामध्ये घालायचं आणि तुम्ही स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस हे यज्ञ कंकण तुम्ही तुळशीमध्ये टाका, शेत वगैरे असेल मातीत दाबून द्या किंवा प्रवाहित करा आणि त्यानंतर परत स्वामी पुण्यतिथी सप्ताह काळात एक यज्ञ कंकण बनवायचं आणि ते हातात घालायचं आहे. परत स्वामी पुण्यतिथीला हातात घातलेलं गुरुपौर्णिमेला नवीन बनवून तुम्हाला पहिलं काढायचं आणि नवीन घालायचं आहे. या पद्धतीने 6-6 महिन्याला हे यज्ञ कंकण बदलायचं असतं. गुरुचरित्र पारायण काळात अभिमंत्रित झालेलं हे यज्ञ कंकण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या 7व्या दिवशीचे अध्याय वाचून झाल्यानंतर गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन झाल्यानंतर आपल्याला ते हातात बांधायचं असतं. जी लोकर असेल त्यातलं तुमच्या हाताला 3, 5, 7 एवढे वेढे होतील त्या लोकरेचे, एवढी लोकर तुम्हाला कापून घ्यायची आहे कात्रीने. आणि मग तुम्ही पुरुष असाल तर तुमच्या उजव्या हातामध्ये आणि महिला असाल तर तुमच्या डाव्या हातामध्ये आता जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो मंत्र बोलून तुम्हाला ते यज्ञ कंकण आपल्या हातामध्ये बांधायचं आहे. मोठ्याने किंवा मनातली मनात हा मंत्र कंटिन्युअसली म्हणायचा आणि ते यज्ञ कंकण कोणाकडून तरी आपल्या हातामध्ये बांधून घ्यायचं आहे. तर तो मंत्र अशा प्रकारे आहे: एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल. परत एक वेळा सांगते, एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल.
हा फक्त 2 ओळींचा मंत्र आहे, तर हा मंत्र म्हणायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र मी तुम्हाला लिहून देते, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि यज्ञ कंकण हातामध्ये बांधताना हा मंत्र म्हणू शकता. पूर्ण जोपर्यंत हातामध्ये आपण गुंडाळतोय, गाठ बांधेपर्यंत हा मंत्र म्हणायचा. किती वेळा म्हणावा, काय म्हणावा असं काही नाही. तर या प्रकारे यज्ञ कंकण महिला, पुरुष, मुलं, मुली, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण आपल्या हातामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी बांधायचा आहे.